लहानशा भुकेसाठी किंवा मग सकाळच्या नाश्त्यासाठी तसेच मुलांच्या स्नॅक्स टिफिनमध्ये देण्यासाठी आपल्याला पौष्टिक काहीतरी हवं असतं. तर हे इन्स्टंट रवा आप्पे भरपूर भाज्या घातलेले, हे बघा आतपर्यंत असे भरपूर जाळीदार होतात, बाहेरून एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात. याचं पीठ तुम्ही एक दिवस आधी बनवून तयार करून ठेवू शकता आणि जेव्हा हवं असेल तेव्हा आप्पे बनवून तयार करून घेऊ शकता. चला तर मग पटकन रेसिपी सुरू करूया. नमस्कार, मी अनुराधा, Anuradha's kitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण पौष्टिक त्याचबरोबर कुरकुरीत, खुसखुशीत आणि आतून जाळीदार मऊसूत असे आप्पे कसे बनवायचे ते बघूयात. इन्स्टंट हेल्दी आप्पे बनवण्यासाठी मी या ठिकाणी 1 कप बारीक रवा घेतला आहे. मी या ठिकाणी एकदम बारीक 0 नंबरचा रवा घेतला आहे. तुम्ही जर जाडसर रवा घेत असाल तर तो फक्त जास्त वेळ मुरत ठेवा, काहीच हरकत नाही, जाडा घेतला तरी चालेल. आता 1 कप रव्यासाठी मी या ठिकाणी 1/4 कप आंबट असं दही घेतलं आहे. दही बऱ्यापैकी आंबट आहे, हे यामध्ये टाकून घेऊ. त्याचबरोबर 1 कप रवा, 1/4 कप दही, त्यासाठी मी 1 कप पाणी घेतलं आहे आणि आता हे थोडं थोडं करून पाणी टाकून रवा छान भिजून घेणार आहे. आता इथे तुम्ही दह्याऐवजी 1 कप ताक घातलं तरी चालेल. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आत्ता जरी ते सहील वाटलं तरी जसजसा वेळ जाते तसतसं रवा फुलत जातो आणि त्यातलं पाणी शोषून घेतो. 1 कप रव्यासाठी 1/4 कप दही आणि 1 कप पाणी हे एकदम परफेक्ट प्रमाण आहे. हे व्यवस्थित छान मिक्स करून घेऊ आणि 15 ते 20 मिनिटांसाठी मुरण्यासाठी साईडला झाकण ठेवून ठेवून देऊ. या ठिकाणी आपले 15 ते 20 मिनिटं झालेत. आता झाकण काढून घेऊ. या ठिकाणी आपला रवा छान फुलला आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ, हिरवी मिरची, लसूण जाडसर वाटून घेतलेलं 1 मोठा चमचा टाकून घेऊ. यानंतर यामध्ये बारीक चिरलेल्या भाज्या घालून घेऊ. बारीक चिरलेलं गाजर, टोमॅटो, कांदा आणि कोथिंबीर. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या यामध्ये घालू शकता. गाजर, टोमॅटो, कांदा आणि खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे व्यवस्थित छान मिक्स करून घेऊयात.
हे आप्पे बनवण्यासाठी मी इनोचा वापर अजिबात केलेला नाही. खूप छान दिसते हे पीठ. त्यानंतर आपण यावर जिरं मोहरीची फोडणी घालणार आहोत. त्यासाठी मी 1 चमचा तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं टाकून छान तडतडून घेतलं आणि ते सर्व या बॅटरवर टाकून घेतलं आणि व्यवस्थित छान मिक्स करून घेणार आहे. याने आपल्या आप्प्यांना खूप छान चव येते. हे व्यवस्थित छान मिक्स झालं आहे. आता आप्प्यांना छान जाळी यावी म्हणून मी या ठिकाणी अगदी पाव चमचा खाण्याचा सोडा टाकला आहे. यावर थोडंसं पाणी टाकून हे देखील व्यवस्थित छान मिक्स करून घेणार आहे. आता सोडा टाकताना ज्यावेळेस तुम्ही आप्पे बनवायला घेता त्यावेळेसच सोडा टाकायचा, आधी टाकला तर आप्प्यांना जाळी अजिबात येत नाही. आता लगेच हे आपण आप्पे पात्रात घालणार आहोत. आप्पे पात्र गरम व्हायला ठेवलेलं आहे. आता यामध्ये तेल घालून घेऊ. आता याचा क्रम कसा लावायचा? जनरली डोसा घालताना आपण मध्यापासून शेवटापर्यंत येतो, पण आप्पे पात्राचा मधला भाग त्याला खूप उष्णता लागते म्हणून जळण्याची भीती असते. त्यामुळे आप्पे घालताना बाहेरून आतमध्ये आप्पे टाकत जायचे. जनरली काय होतं, मधले जे आप्पे आहेत ना ते पटकन होतात आणि शिजतात, त्यामुळे शक्यतोवर बाहेरून आतमध्ये आप्पे घालत जायचे. याने काय होतं, आप्पे करपण्याची अजिबात भीती राहत नाही. आता यावर वरून थोडंसं तेल टाकून घेऊ, जेणेकरून आपले आप्पे छान कुरकुरीत होतील. आता यावर 2 मिनिटं झाकण ठेवून हे वाफवून घेऊयात. चला तर मग या ठिकाणी आपले 2 मिनिटं झाले, झाकण काढून घेऊयात. बघूयात आप्पे झालेत की नाही. या ठिकाणी आप्पे आपले छान झाले आहेत. आता हे उलटवून घेऊ. खूप छान झालेले आहेत आप्पे. भाज्या जरी आपण कच्च्या घातलेल्या आहेत ना तरी आपण हे वाफवतो, भाजतो, त्यामुळे भाज्या छान सॉफ्ट होतात. थोडंसं यांना असं कडेनी दाबून घ्यायचं आत, म्हणजे जी टपोरी बाजू आहे ना ती देखील छान भाजली जाते. काय होतं, बाहेरच्या बाहेर राहिलं तर ते आतली बाजू कच्ची राहण्याची भीती असते, व्यवस्थित भाजल्या जात नाही. आता यावर वरून थोडंसं तेल टाकून घेऊ. आता यावर झाकण न ठेवता आपण हे असेच भाजून घेणार आहोत. चला हे पहा, ही वरची बाजू आहे, हे देखील छान भाजून झालेली आहे.
हे पहा, आपले आप्पे या ठिकाणी भाजून झालेले आहेत. आता हे लगेच खाणार असाल तर आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. याचप्रमाणे मी राहिलेले सर्व आप्पे तयार करून घेणार आहे. आता आप्पे तयार आहेत, प्लेटमध्ये काढून घेऊ. तुम्ही हे ओल्या नारळाच्या चटणीसोबत किंवा मग सॉससोबत खाऊ शकता. मी हे आप्पे सॉससोबतच सर्व केले आहेत. तुम्ही या ठिकाणी ओल्या नारळाची चटणी देखील बनवून घेऊ शकता. आपले आप्पे छान दोन्ही बाजूला मस्त कुरकुरीत भाजले गेले आहेत. आतून जाळीदार मौसूद असे हे आप्पे बनून तयार होतात. छोट्याशा भुकेसाठी किंवा मग मुलांच्या स्नॅक्स टिफिनसाठी हे छान हेल्दी असे आप्पे बनवून तयार होतात. तर तुम्हाला आजची इन्स्टंट रवा आप्प्याची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसह, तोपर्यंत नमस्कार.